शालेय विद्यार्थी शिक्षण घेत असताना आपापल्या परीनं मोठ्या प्रमाणात प्रगती करण्यासाठी प्रयत्न करत असतात, मात्र त्या प्रगतीला कोणीतरी पाठिंबा देणं, हातभार लावणं गरजेचं असतं. असा हातभार ओंकार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून swapnil dudhane असतील, laxmi dudhane असतील यांच्या माध्यमातून warje karvenagar परिसरातील विद्यार्थ्यांना एक पाठिंबा दिला जातो. विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली जाते. अशा या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी मार्गदर्शन कार्यक्रम या karvenagar भागात आयोजित करण्यात आलेला आहे.
अ, या कार्यक्रमाचा थोडा इतिहास सांगणं आवश्यक आहे. ओंकार चॅरिटेबल ट्रस्ट हा गेले चौदा वर्षापासून या karvenagar warje Kothrud परिसरातील उत्तीर्ण असतील, गुणवंत असतील सर्वच विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, त्याचप्रमाणे करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करतो. जवळपास हे चौदावं वर्ष यावर्षी होतं आणि यावर्षी सालाबादप्रमाणे दहावी आणि बारावीमधल्या दहा विद्यार्थ्यांना आर्थिक शिष्यवृत्ती आपण देतो आणि प्रत्येक उत्तीर्ण आणि गुणवंत विद्यार्थ्याला एक ओंकार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे एक छोटंसं गिफ्ट देतो. यावर्षी त्यांच्या शैक्षणिक गरज पाहता सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट ठेवण्याकरिता एक ॲडव्हान्स डॉक्युमेंट फोल्डर आपण त्या ठिकाणी त्यांना आज दिलेला आहे. जवळपास या कार्यक्रमाला सहाशे विद्यार्थ्यांनी नोंद केली होती, त्यामुळे इतका मोठा प्रतिसाद यावर्षी कार्यक्रमाला आम्हाला मिळाला.
ही शिष्यवृत्ती जी देतात त्याच्या मागच्या काय भावना आहेत?
एक लक्षात घेतलं पाहिजे की अनेक विद्यार्थी प्रचंड कष्ट करून गुणवत्ता यादीमध्ये त्या ठिकाणी येण्याचं काम करत असतात. म्हणजे यावर्षी दहावीचे जवळपास चारशे विद्यार्थ्यांनी आमच्याकडे नोंदणी केली, त्यांनी मार्कलिस्ट जमा केली, तर चारशे विद्यार्थ्यांपैकी जवळपास पन्नास विद्यार्थी हे नव्वद टक्क्यांच्या पुढे आहेत. म्हणजे कधी कधी असा प्रश्न पडतो की हे मुलाकडे इतकी ऊर्जा आहे, इतके अभ्यास करण्याची क्षमता आहे आणि इतके उत्कृष्ट गुण ते परिस्थितीवर मात करून त्या ठिकाणी मिळवलेले आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांना एक कुठे ना कुठेतरी ट्रस्टमार्फत एक आर्थिक शिक्षणाकरता हातभार लागावा हाच आमचा एक मुख्य दृष्टिकोन आहे, जेणेकरून ही आर्थिक जी काय आम्ही त्यांना मदत करतो ही त्यांच्या पुढच्या शैक्षणिक वाटचालीकरता असेल, क्लासेसची फी करता असेल किंवा घरातल्या काही इतर गोष्टींकरता त्यांना मदत आमच्या या ट्रस्टमार्फत होईल, हाच आमचा या मागचा एक प्रांजळ हेतू आहे.
कुठलाही स्पोर्ट्स जर तुम्हाला परस्यू करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन लागतंच. पण त्याच्यात जर तुम्हाला एक्सेल करायचं असेल तर मात्र अभ्यास आणि खेळ याचा दोन्ही सांगड करायला लागतेच तुम्हाला. आणि जर तुम्ही चांगले खेळाडू जर बनलात तर चांगला माणूस पण बनू शकतो. आणि स्पोर्ट्समध्ये तुम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच गोष्टी उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ तुम्ही स्कोरर पण होऊ शकता, अँकरिंग पण एखाद्या टुर्नामेंटचं करू शकता.
तिथे स्टेजच्या उजव्या बाजूला आहे ना, तिथं तुमच्या एक फेवरेट लावलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बसलात तरी चालेल.
बऱ्याच गोष्टी तुम्ही त्याच्याबरोबर करू शकता.
एक पाच दहा मिनिटं रांगा घालून
त्याच्यामुळे क्रिकेट म्हणजे स्पोर्ट्स आणि करिअर हा आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये एक चांगला ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहे.
तर तुम्ही तिथं बसलात तरी चालेल.
तर आजमध्ये या तरुण मुलांच्या पुढे काहीतरी आदर्श उभं करणं आज खूप काळाची गरज आहे. बऱ्याचदा मुलांचं असं वाटतं की आम्हाला खूप मार्क्स मिळाले म्हणजे आमचं भविष्य उज्ज्वलच होईल. पण मी नेहमी म्हणतो की गुणांचा गुणपत्रकासोबत संस्कारांचं गुणपत्रक सुद्धा भरलेलं असलं पाहिजे. आणि अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते की ज्या प्रेरणेतून हे विद्यार्थी घडतात. आज मुलांच्या समोर अनेक आव्हानं सुद्धा आहेत, त्या आव्हानावरती कशी मात केली पाहिजे त्या संदर्भात हा कार्यक्रम मला खूप महत्त्वाचा वाटतो. जसं मगाशी डॉक्टर देशमुख सर म्हणाले की पालकांचा सहभाग सुद्धा महत्त्वाचा आहे आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य की विद्यार्थी होते, पालकही होते आणि दोघांशी संवाद साधताना आम्हाला खूप आनंद वाटला. असे कार्यक्रम समाजाला दिशा देतात, विद्यार्थ्यांचं भविष्य अधोरेखित करतात आणि विद्यार्थ्यांना एक नवी दिशा देण्यासाठी असे कार्यक्रम समाजात झाले पाहिजेत असं मला वाटतं.
अ, मुळात अ, भाषेचा मुद्दा कसा आहे की कुठल्याही भाषेबद्दल आपण अगदी नापसंती दर्शवण्याचं कारण नाही आहे, परंतु अलीकडे सगळी जी तरुण पिढी आहे किंवा शिक्षण शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत यांनी बहुभाषिक होणं काळानुसार गरजेचं आहे.
एक पाच ते दहा मिनिटात आपण ज्या विद्यार्थ्यांना सांगायला सांगितलेले त्यांच्याकडे सोपान आई म्हणजे दोन हजार पंचवीस याच वर्षी दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेले त्या मुलांकडे एक पाच ते दहा मिनिटं आपण थांबा.
म्हणजे मुळात कसं आहे की आपली जी मातृभाषा आहे मराठी, तिच्याबद्दल तर आपल्याला आपुलकी आणि जिव्हाळा असलाच पाहिजेत, पण त्याच्या व्यतिरिक्त अन्य काही दोन तीन भाषा तरी आपण आत्मसात करण्याची गरज आहे. कारण जेव्हा आपण अ, जागतिकीकरणाचा विचार करतो, ज्याला आपण ग्लोबल असं म्हणतो, तेव्हा बहुभाषिक होणं हे यासाठी गरजेचं आहे की त्याच्यामधून अनेक तुम्हाला संधी उपलब्ध होतील, अनेक तुम्हाला अ, रोजगारांच्या काही संधी मिळू शकतात.
त्यांना मुलांची
त्यासाठी बहुभाषिकता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कोणत्याही भाषेबद्दलचं आपल्याला अ, हे म्हणजे शत्रुत्व असायचं कारण नाही आहे, परंतु आपली मातृभाषा, पुष्कळदा असं म्हटलं जातं की मातृभाषेतून जे ज्ञान मिळतं ते खऱ्या अर्थानं तुम्हाला घडवत असतं, असा सिद्धांत आहे सरळ सरळ. त्या अंगानं इतर भाषेसोबत आपली मातृभाषा आणि अन्य भाषा ह्या अवगत करणं मला गरजेचंच वाटतं.
सगळ्यांचेच आभार होत असतात, पण हा आवाज.